नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याच्या जणू सावली या मालिकेचा आजचा भाग फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे अमृता तिच्या खोलीमध्ये असते आणि तिला राजने बोललेले शब्द आठवत असतात. राज तिला म्हणाला होता की माझ्या या सगळ्या परिस्थितीला तुम्ही लोक कारणीभूत आहात. तुझ्याशी लग्न करण्याऐवजी मी दगडाशी लग्न केले असतं तर बरं झालं असतं. राजने जुलीकडे बोट दाखवून म्हटले होते की ही मुलगी मला जे देऊ शकते ते तू मला कधीच देऊ शकली नाहीस. हे ऐकून अमृता राजच्या कानाखाली मारते. हेही तिला आठवते. तेवढ्यात तिलोत्तमा अमृताला साडी घेऊन तिच्या खोलीमध्ये येते आणि तिला विचारते, काय गं अमृता, अजून तयार झाली नाहीस? चल लवकर तयार हो. अमृता म्हणते, आई आज मी खाली नाही आले तर नाही चालणार का? तिलोत्तमा म्हणते, असे कसे, आज खाली सगळ्या बायका येणार आहेत, बायका यायला लागल्या आहेत आणि अजून पूजा पण मांडायची आहे. ती अमृताला खाली येण्यासाठी विनंती करते. अमृता म्हणते, आई मला माहिती आहे तुम्ही हे सगळं माझ्या आनंदासाठी करत आहात, पण मला आता अशा वेळी बायकांमध्ये मिसळायला आवडत नाही. आता माझ्यामध्ये तेवढी हिंमत नाही राहिली. तिलोत्तमा अमृताच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिला म्हणते, नाही आहे तुझ्यामध्ये हिंमत, बस इथे. तिलोत्तमा तिला पलंगावर बसवते. ती तिला समजावते, जगातील प्रत्येक स्त्रीमध्ये दुःख पचवण्याची हिंमत असते. तू माझ्या घरची गृहलक्ष्मी आहेस आणि माझी खरी लक्ष्मी आहेस. तू आहेस म्हणून माझं घर आहे. महेंद्रे कुटुंबासाठी तू खूप काही केले आहेस. माझ्यासाठी आणि माझ्या घरासाठी मलासुद्धा जे जमले नसते ते तू केले आहेस. तिलोत्तमा पुढे म्हणते, मला याच गोष्टीचे वाईट वाटते की मी या अगोदर तुझ्यासमोर का लुप्त झाले नाही. तू ममतेच्या नजरेत मूर्ती आहेस. आणि हे ऐकून अमृताच्या डोळ्यात पाणी येते. तिलोत्तमा म्हणते की अमृता, तू एकीकडे दुर्गेचा अवतार आहेस तर दुसरीकडे ममतेची देवी आहेस. तू तुझ्या वचनापासून कधीच हलत नाहीस. अशी देवीसारखी असणारी माझी लाखात एक सून आहेस. तिलोत्तमा रागात म्हणते, हे बघ अमृता, तुझं काही चुकलेलं नाहीये. ज्याचं चुकलंय त्याने घाबरावं. तुला कशाची भीती? मला एक आई म्हणून कळत नाहीये की मी कुठे चुकली. मी सगळ्यांवर सारखे संस्कार केले, पण बघ ना बाकीचे सर्व कसे निघाले आणि हा राजकुमार कसा वागला. त्याची शिक्षा म्हणून मी त्याला घराबाहेर काढले. एक आई म्हणून मी माझे कर्तव्य पूर्ण केले आहे. तिलोत्तमा अमृताचा हात धरते आणि तिच्या गालावरून हात फिरवते. ती म्हणते, राजकुमार आणि तुझं लग्न झालं, तू या घरची सून नाही तर या घरची मुलगी म्हणून माझ्या घरी आली आहेस. मी तुला आता कधीच खचू देणार नाही. एक सासू म्हणून नाही तर एक आई म्हणून मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन. तू काहीच काळजी करू नकोस. तेवढ्यात तिलोत्तमा अमृताकडे बांगड्या, दागिने आणि साडी देते. ती अमृताला म्हणते, हे बघ, त्या मुलीला हे सर्व देऊन ये. हे ऐकून अमृता आनंदी होते आणि तिला म्हणते, आई तुम्ही हे सगळं त्या मुलीला द्यायला सांगताय आणि दुसरीकडे तिला सून म्हणून स्वीकार करत नाही, याला मी काय समजायचं? तेव्हा तिलोत्तमा म्हणते, हे घालून ती छान आणि प्रेझेंटेबल दिसावी, बाकी काही नाही. मी हे तिला देऊ शकले असते, पण जर मी तिच्याकडे घेऊन गेले असते तर तिला वाटले असते की मी तिला सून म्हणून स्वीकारले आहे, पण तसे काही नाही, म्हणून मी हे तुझ्याकडे दिले. मला फक्त तिचे आभार मानायचे आहेत. तिचे विचार मला खूप आवडतात, पण याचा अर्थ असा नाही की मी तिला स्वीकारेन. माझे तत्व एकाच ठिकाणी एकनिष्ठ आहेत आणि माझे तत्व मी कधी सोडणार नाही, असे म्हणून तिलोत्तमा निघून जाते. तिलोत्तमा गेल्यावर अमृता खूप आनंदी होते. ती प्रेमाने साडीवरून आणि बांगड्यावरून हात फिरवते. नंतर तारा नटून थटून भरजरी साडी घालून ऐश्वर्यासमोर येते. ऐश्वर्या ताराकडे बघून आनंदी होते आणि म्हणते, वाव अगं तारा, तू किती सुंदर दिसतेस. मॉमने दिलेल्या साडीमध्ये तू एकदम ब्युटिफुल दिसतेस. तेव्हा तारा म्हणते, मॉमने नाही दिली मला ती साडी. ऐश्वर्या म्हणते, मला असं का वाटतंय की मॉमने आपल्या दोघींना खूप सुंदर साड्या दिल्या आहेत? तारा म्हणते, म्हणजे? ऐश्वर्या म्हणते, म्हणजे तुला माहिती नाही का, मॉमने ही साडी माझ्यासाठी दिली आहे आणि तुझ्यासाठी पण मॉम साडी घेऊन आल्या होत्या. ऐश्वर्या तिला म्हणते, तुला कसं माहीत असणार, तुला या सगळ्या गोष्टीत कसला इंटरेस्ट? तारा म्हणते, स्पष्ट बोला ना. ऐश्वर्या म्हणते, स्पष्टच बोलते. आज मॉमने पूजेसाठी त्या मूर्ख मुलीला त्यांच्याकडची खूप सुंदर अशी भरजरी नवी कोरी साडी दिली. मला वाटले तुला सुद्धा दिली असेल म्हणून मी तुला विचारले. हे ऐकून ताराला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, हे सगळं मॉमला कोणी सुचवले माहिती आहे का? अमृता वहिनीने. मला वाटले साडी तुझ्यापर्यंत पोहोचवली असेल. तुला जर ही गोष्ट अगोदर माहिती असती तर तुला ते अगोदरच महत्त्वाचे वाटले असते. ऐश्वर्या ताराला भडकावून खूप मोठे काम करते. जळफळाटून तारा तिथून निघून जाते. ऐश्वर्या तिच्या मनात खूप खुश झालेली असते. ती आरशासमोर येऊन आपला चेहरा बघते आणि म्हणते, काय शक्कल लढवली मी. इकडे अमृता दागिने घालून सावलीच्या खोलीत येते. अमृताला खुश पाहून सावलीसुद्धा खुश होते. अमृता सावलीला विचारते, सावली मॅडम तुम्ही अजून तयार नाही झालात? सावली म्हणते, हे काय आवरले आहे? अमृता म्हणते, काय झाले काय? अगं तुझी ही पहिलीच मंगळागौर, या घरची तू सून आहेस, मग तू छानपैकी तयार व्हायला हवं. सावली म्हणते, बरोबर आहे वहिनी, पण माझ्याकडे ना. तेवढ्यात अमृता साडी दाखवते आणि म्हणते, तुझ्याकडे साडी नाही आहे ना? सावली साडी बघते आणि म्हणते, तसे नाही वहिनी. अमृता म्हणते, बरं ठीक आहे, आईने पाठवली होती, राहू दे आता. अमृता सावलीचा हात धरते. सावली म्हणते, तुम्ही खरं बोलताय ना? अमृता मान हलवते. सावली म्हणते, काय तिलोत्तमा मॅडमनी ही साडी माझ्यासाठी पाठवली? अमृता म्हणते, हो. सावली पटकन ती साडी हातात घेते आणि खुश होते. आता भरजरी साडी घालून आणि दागिने घालून सावली तयार होते. अमृता आणि सावली दोघीही स्वयंपाकघरात येतात. तेवढ्यात तारासुद्धा तिथे येते. अमृता ताराकडे बघते आणि म्हणते, तारा तू खूप सुंदर दिसतेस. तारा म्हणते, हो पण तुमची आवडती ही तुमची सावली माझ्यापेक्षा जास्त सुंदर दिसते.
मॉमने हिला साडी दिली ना आणि ही साडी तुम्हीच आणून दिली ना अमृता वहिनी? सावलीसुद्धा ताराकडे बघते. अमृता म्हणते, हो, मीच दिली हिला ही साडी, पण आईने तिच्यासाठी दिली आहे ती. तेव्हा रागावून तारा म्हणते, वहिनी, मी या सावलीला लहानपणापासून ओळखते. आजपर्यंत माझ्या वाट्याला आलेले जे कौतुक आहे ना ते हिने कायम हिसकावून घेतले आहे. आजसुद्धा हिने हेच केले आहे. अमृता म्हणते, असे काय बोलतेस तारा, माझे ऐकून घे ना. तारा म्हणते, मला आता काहीच नाही ऐकायचे. मी काय ऐकून घ्यायचे? आणि हे जे घडते आहे ना त्यामध्ये तुम्ही सुद्धा तितक्याच जबाबदार आहात. सावली म्हणते, एक मिनिट तारा मॅडम, तुम्ही काय बोलतायत हे तुम्हाला कळते का? तारा म्हणते, शटअप सावली, तू तर बोलूच नकोस. अमृता वहिनी, तुम्हाला सुद्धा काहीच कळत नाही, तेव्हा तुम्ही सुद्धा बोलू नका. सावली म्हणते, हे बघा तारा मॅडम, तुमचं जास्त होत आहे आता. तारा म्हणते, काहीच जास्त होत नाहीये, मी जे बोलते ते खरं बोलते. तारा अमृताला म्हणते, या घरात तुमची काहीच किंमत नाही. मला एक सांगा ना, मंगळागौरीचा सण कशासाठी साजरा करतात? नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी ना? तुम्ही तर तुमच्या नवऱ्याला घराबाहेर हाकलून दिले आहे, मग तुम्ही कशाला साजरी करता ही मंगळागौर? हे ऐकून अमृताला खूप राग येतो आणि वाईटही वाटते. तारा लगेच म्हणते, तो फक्त तुमच्यामुळे घराबाहेर आहे. राजकुमार दादांना तुमच्याकडून जे हवे होते ते तुम्ही काहीच दिले नाही त्यांना, आणि मग असा नवरा तुम्हाला सोडून दुसऱ्या बायकोकडे का नाही जाणार? तारा अमृताला म्हणते, तुम्ही त्यांना मूल देऊ शकला नाहीत, मूल दिले नाही, हे तुमच्यासोबत कशाला राहतील? तेव्हा सावली म्हणते, खूप जास्त बोलताय तुम्ही. तारा म्हणते, तू गप्प बस, यांची काहीच किंमत नाही. आता सावलीला राग येतो आणि ती ताराच्या कानाखाली मारते. तारा तिच्या गालाला हात लावते. सावलीने पहिल्यांदा तारावर हात उचललेला असतो. बोट दाखवून सावली म्हणते, आजपर्यंत आईकडे बघून मी तुझं सगळं ऐकून घेतले आहे. तारा, तुला जर काही बोलायचं असेल तर मला बोल, मी ऐकून घेईन, पण माझ्या वहिनीसोबत जर तू एक शब्द वाईट बोललीस ना तर माझ्यासारखे वाईट कोणीच असणार नाही. तारा म्हणते, सावली तू जास्त करत आहेस. तेव्हा सावली मोठ्याने ओरडत बोट दाखवून म्हणते, गप्प बस, आवाज वाढवायचा नाही. त्याची बोलायची तुझी पात्रता तरी आहे का? आणि त्यांना बोलण्याचा हक्क तुला कोणी दिला आहे? बघ, इथून पुढे जर तू त्यांना काही बोललीस तर गाठ माझ्याशी आहे. असे म्हणून सावली ताराची बोलती बंदच करते. तेवढ्यात तारा म्हणते, तू माझी थर्ड क्लास असिस्टंट आहेस, विचारतेस का तू सावली? तेव्हा अमृता म्हणते, तारा सावली तुझ्या हाताखालची असिस्टंट होती, पण आता ती या घरची सगळ्यात मोठी सून आहे. तारा म्हणते, याचा बदला मी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, हे मी कायम लक्षात ठेवीन, कारण मी तारा वजे आहे, तुझ्यासारखी दुसऱ्याच्या जीवावर जगणारी मुलगी नाहीये, लक्षात ठेव. असे म्हणून तारा रागाने तिथून निघून जाते. आता अमृता सावलीला म्हणते, आज तुझी पहिली मंगळागौर आहे, तेव्हा हे सगळं विसरून जायचे, आजचा दिवस आनंदात साजरा करायचा. इकडे खाली महेंद्र यांच्या घरामध्ये मंगळागौरीची एकदम छान तयारी झालेली असते, पूजेची सगळी मांडणी केलेली असते आणि सगळ्या बायका आलेल्या असतात.
ताराला मध्ये घेऊन सगळ्या बायका तिच्यासोबत सेल्फी काढतात. तेवढ्यात सावली तिथे येते. त्या सगळ्या बायका सावलीकडे धाव घेतात आणि म्हणतात, अगं बाई, या घरची मोठी सून सावली आली. त्या प्रेमाने सावलीच्या भोवती गोळा होऊन तिच्यासोबत सेल्फी काढतात. तर तारा एकटी पडलेली असते. तेवढ्यात ऐश्वर्या तिथे येते. ती पटकन ताराचा हात धरून तिला बाजूला ओढून घेऊन जाते. तारा म्हणते, काय करताय वहिनी, माझ्या चाहत्यांसमोर असे मला ओढू नका. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, एक महत्त्वाचं काम आहे. तारा म्हणते, आता काय महत्त्वाचं काम आहे? एक तर या निमंत्रणात माझ्या आईला घेतले नाही आणि आता काय काम? ऐश्वर्या म्हणते, अशा परिस्थितीत ब्रह्मास्त्र वापरायचे असते, कळले का? तारा म्हणते, मी काय करू? ऐश्वर्या म्हणते, तुझ्याकडे ब्रह्मास्त्र असताना मला विचारतेस का तू काय करू म्हणून? अगं तुझं गाणं, तुझा आवाज, या घरात जर तू गाणे गायलीस ना तर सगळं श्रेय तुला मिळेल, नाहीतर या घरातले श्रेय ती मुलगी घेऊन जाईल, कारण या पूजेची तयारी तिने केली आहे. तेवढ्यात तिलोत्तमा अमृताला घेऊन तिथे येते आणि बायकांना म्हणते, या या बसा तुम्ही सगळेजण. आता सगळ्या बायका पूजेला बसतात. इकडे सावली आणि तारा दोघीही पूजेला बसलेल्या असतात. ताराच्या मनात विचार चालतो की आता मी काय करू. सावली ताराला पूजा करायला सांगते. तेवढ्यात तारा हळूच सावलीच्या कानात म्हणते, आता जे झाले ते झाले, ऐश्वर्या वहिनी मला गाणे गायला सांगणार आहेत, तेव्हा ते कसे गायचे ते तूच ठरव. कितीही काहीही झाले तरी माझ्या आईने तुझ्या कुटुंबावर केलेले उपकार विसरू नकोस. माझ्यासाठी तुला आज गाणे गायचेच आहे. इकडे खोलीमध्ये नील, सोहम, बबलू, सारंग सगळेजण चंद्रकांत रावांसोबत पत्ते खेळत बसलेले असतात आणि चंद्रकांतराव सगळ्यांना मंगळागौरीचे महत्त्व समजावून सांगतात. त्यानंतर सगळ्या बायका अमृता सावलीसोबत पिंगा घालून रिंगण घालून गाणे गात खेळत असतात. अमृता आणि सावली फुगडी खेळत असतात. तिलोत्तमा या त्या सगळ्यांची मजा बघत असते. सगळ्या बायका एक सुरात गाणे गात असतात. ऐश्वर्या आणि तारा मात्र बाजूला उभ्या असतात. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, काय म्हटले होते मी तुला, पूजेची तयारी या मुलीने केली तेव्हा सगळे श्रेय ही मुलगी घेऊन जाणार, म्हणून मी तुला म्हणते की आता गाणे गा आणि हे सगळे श्रेय तू घे. तारा आता ऐश्वर्याकडे बघते आणि म्हणते, मी इथे कसे गाऊ, माझ्या या गाण्यात असे काय आहे? ऐश्वर्या म्हणते, तुझ्या आवाजात इथे गाणे गाऊन तू या सगळ्यांना प्रभावित करू शकतेस, हे विशेष आहे ना तुझ्या तारा. तारा आता सावलीकडे बघते. सावली अमृतासोबत फुगडी खेळत असते. तारा विचार करते की आता मी काय करू. त्याच वेळेस एक भयानक घटना घडते. तारा सावलीला खुणावते आणि गाणे गाण्यासाठी जाण्यास सांगते. त्यानंतर तिलोत्तमा उठून सगळ्यांसोबत आता गाणे म्हणत नाचू लागते. मंगळागौरीच्या खेळात आता तिलोत्तमा सुद्धा सहभागी झालेली असते. तेवढ्यात सासूबाई म्हणून तिलोत्तमा सुरुवातीला ऐश्वर्यासमोर येते. ऐश्वर्याचा हात आपल्या हातात घेते आणि त्यानंतर मंगळागौरीमध्ये सासू सुनेचे गाणे म्हणत कोडे टाकत घेत तिलोत्तमा आणि ऐश्वर्या खेळ खेळतात. त्यानंतर आता तिलोत्तमा आणि सावलीची पाळी येते तेव्हा तिलोत्तमा सावलीकडे बघत म्हणते, सुनबाई सुनबाई काय करतेस? तेव्हा सावली तिलोत्तमाकडे बघते आणि म्हणते, सासूबाई सासूबाई काय हवे तुम्हाला? दोघीही आता गाणी गातात. खऱ्या अर्थाने तिलोत्तमाने तिच्या तोंडातून सावलीला आता सुनबाई हे शब्द वापरलेले असतात आणि मनातून तिलोत्तमाने आता सावलीचा सून म्हणून स्वीकार केलेला असतो हे सावलीच्या लक्षात येते. आणि त्याच वेळेस मात्र ऐश्वर्याचे नाक मुरडलेले असते. इकडे पटकन त्यानंतर ऐश्वर्या आता घोषणा करते की आपल्यासमोर आता तारा गाणे गाणार आहे. हे एक तास सगळेजण ताराकडे बघू लागतात. तेव्हा तारा स्टेजवर जाते. स्टेजवर जाताच हसतच तिलोत्तमा म्हणते, गा की तारा बाळा. ताराला काय करावे आणि काय नाही सुचत नसते. तेवढ्या सावलीसुद्धा तिथेच असते. तारा आता दोन्ही बाजूने अडकलेली असते. त्याच वेळेस तिथे भैरवी येते. शेवटच्या क्षणाला भैरवी तिथे येऊन ताराकडे बघत म्हणते, थांबा. तेव्हा सगळेजण भैरवीकडे बघतात. भैरवी रागाने तिलोत्तमाला सांगते की तारा गाणे गाऊ शकणार नाही, कारण हा माझा आदेश आहे. त्याच वेळेस सावलीला राग येतो आणि तिलोत्तमाने सावलीला आता सुनबाई म्हटलेले असते. त्यामुळे जोमाने सावली आता पुढे येत म्हणते, जर तारा गाणे गाणार नसेल तर मग मी गाणे गाणार, असे म्हणून सावली लगेचच माईक घेऊन येते आणि रागाने भैरवीकडे बघत आता माईक हातात धरून सत्याचा आवाज तिलोत्तमासमोर कसा बाहेर काढणार, सगळ्यांसमोर ताराच्या आवाजाचे भांडे फुटून सावलीचा आवाज कसा समोर येणार हे आपण पाहू. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळतील.